मित्रांनो, ट्रॅव्हल स्टोरीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. उत्तर भारतामध्ये दिल्ली आणि आग्रा ही दोन अशी ठिकाणं आहेत की जी नेहमी आपल्याला पाहावीशी वाटतात. आता आपण आहोत आग्र्यामध्ये आणि हे हॉटेल आहे हॉटेल रिगल विस्टा. या रिगल विस्टाच्या जवळच आहे फतेहाबाद रोड मेट्रो स्टेशन. फतेहाबाद रोड मेट्रो स्टेशनवरून आपण आग्रा वेस्ट मेट्रो स्टेशनला जाऊ शकतो. एरवी आग्र्यामध्ये आलं तर आग्र्याचं दिवसाचं दर्शनाचं पॅकेज हे सुमारे 3000 रुपयाचं आहे, परंतु आपण जर ह्या व्हिडिओचा वापर केला तर अवघ्या 100 रुपयात आग्रा दर्शन करू शकता. या मेट्रोमधून आपण फतेहाबाद रोडवरून अवघ्या 20 रुपयात आग्रा वेस्ट मेट्रो स्टेशनला पोहोचतो. आग्रा वेस्ट मेट्रो स्टेशनवरून ताजमहाल अवघ्या 500 मीटर अंतरावर आहे. जर आपल्याला ऑफलाईन तिकीट काढायचं असेल तर वेस्ट गेटवर हे तिकीट घर आहे किंवा आपण ऑनलाईन ASIच्या वेबसाईटवर देखील तिकीट काढू शकता. इथे लक्षात घ्यायचं आहे की एकूण तिकीट 245 रुपयाचं आहे. जर आपण 45 रुपयाचं तिकीट काढलं तर आपण ताजमहालचा बाहेरचा भाग बघू शकतो आणि जर अतिरिक्त 200 रुपयाचं तिकीट काढलं तर आपण थेट ताजमहालमध्ये आत जाऊ शकतो, जिथं शहाजहान आणि मुमताजची कबर देखील आहे. याच ताजमहालच्या तिथे विविध फोटोग्राफर्सची सोय देखील उपलब्ध आहे, गाईडची सोय उपलब्ध आहे. त्यातून आपण ताजमहालचा इतिहास जाणून घेऊ शकतो. ताजमहाल हा अगदी 20 रुपयामध्ये आपण मनमुराद त्याचा आस्वाद घेऊ शकतो आणि त्यानंतर आपण ताजमहालपासून आग्र्यातलं दुसरं सुप्रसिद्ध ठिकाण, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवलं होतं, त्या लाल किल्ल्याकडं प्रस्थान करतो. ताजमहालपासून 50 रुपये पर सीटप्रमाणे आपण लाल किल्ल्याकडे जाऊ शकतो. त्यासाठी अशा प्रकारच्या ई रिक्षा तिथे वापरल्या जातात. या ई रिक्षातून आपण अवघ्या 10 ते 15 मिनिटामध्ये लाल किल्ल्यामध्ये पोहोचतो. 500 वर्षाचा इतिहास असलेला आणि मुघल सम्राटांचं निवासस्थान असलेलं, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवलं गेलं होतं आणि त्यातून त्यांनी सुटका देखील करून घेतली होती, असा दैदिप्यमान इतिहास असणारा आग्रा किल्ला आपण इथे पाहू शकतो. ASIच्या वेबसाईटवरून किंवा इथल्या गेटवरून आपण 50 रुपयाचं तिकीट काढून आग्रा किल्ला पाहू शकतो. यासोबतच ताजमहालच्या मागच्या बाजूला मेहताब बाग आहे, जिथं एकेकाळी मुघल सम्राट शहाजहानला काळा ताजमहाल बांधायचा होता, परंतु औरंगजेबानं नजरकैदेत ठेवल्यामुळं त्याचं हे स्वप्न तसंच राहिलं. यासोबत आपण मेट्रोचा विस्तार असलेल्या आग्रा वेस्ट मेट्रो स्टेशनपासून जर सिकंदरा मेट्रो स्टेशनपर्यंत गेलो तर आपण मुघल सम्राट अकबराचा कबर देखील पाहू शकतो. म्हणजेच आपण जर मेट्रो आणि ई रिक्षाचा व्यवस्थित वापर केला तर आग्र्यातील सर्व ठिकाणं आपण फक्त 100 रुपयामध्ये पाहू शकतो.